कालपासून डी एच एसची म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभागाची सेकंड लिस्ट लागायला चालू झालेली आहे. दुसरी यादी लागत आहे जी वेटिंगची होती त्यांची. तर त्याच्यामध्ये काही खूप सारे बदल दिसून आलेले आहेत. कॅन्डिडेट्सचे खूप सारे डाऊट होते, तर त्या संदर्भात एकदा मी क्लिअर करतो डाऊट्स, कारण खूप सारे कॅन्डिडेट्स मी कालपासून कॉलवर सांगत होतो, पण थोडं ड्युटी शेड्यूलमुळे मला वेळ नाही मिळाला व्हिडिओ बनवायला. ठीक आहे, तर आज एक्सप्लेन करतो मी. आणि सर्व याद्या पण आलेल्या नव्हत्या, त्यामुळे ॲनालिसिस करायला मला वाटलं त्यांच्याकडून चुकून झाल्या असेल मिस्टेक, मे बी यादी बदलून येईल, पण ते तशाच याद्या टाकत आहेत. तर हे बघा, हे नागपूरची एक आहे. ठीक आहे, भरपूर आता लातूरच्या पण आहेत आलेल्या याद्या. ठीक आहे, लातूरची पण आहे कोणती, हे बघा, हे लातूरची staff nurse गव्हर्मेंट. ठीक आहे, हे गव्हर्मेंट कॅन्डिडेट्सची आहे. ठीक आहे, तर सर्व याद्या मी ग्रुपवर टाकलेल्या आहेत, तुम्हाला बघायचे असेल तुम्ही ग्रुपवर चेक करू शकता. सर्व याद्या टाकलेल्या आहेत. तर मी ठीक आहे ते रोटेट केलेलं होतं, तर हा मी पी डी एफ बरोबर केलेला आहे क्लिअर. तर हे बघा, याच्यामध्ये चेक करू आपण. आता याच्यामध्ये खूप सारे डाऊट होते कॅन्डिडेटचे. सगळ्यात पहिले तर यांनी हे याद्या टाकताना पण त्यांनी याद्या टाकण्याच्या आधी, हे लिस्ट बनवण्याच्या आधी त्यांनी इतके वेळेस नोटिफिकेशन टाकले, नोटीस, सूचना, त्यांच्या व्ही सी झाल्या, मीटिंग झाल्या डायरेक्टरच्या. ठीक आहे, काय केलं माहीत नाही त्यांनी एवढ्या मीटिंगमध्ये. शेवटी जर यांना अशीच यादी लावायची होती, ते त्यांचं नाचना कम फुदकना जादा असं झालेलं आहे डी एच एसचं. इतका अभ्यास करून, इतक्या सूचना आणि एवढे एवढे सूचना देऊन त्यांनी काय यादी लावली. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघू आपण यांच्याकडून काय काय झालेले आहेत जे डाऊट्स क्रिएट होत आहेत स्टुडंटमध्ये. एक तर सगळ्यात पहिले ह्यांनी सिलेक्शन लिस्ट लावले आहेत, पण नाव बघा हे वेटिंग लिस्ट दिलेलं आहे. प्रत्येकाला वेटिंग लिस्ट आहे. तुम्ही साईटवर जाऊन पण बघितलं तर गट क, आपलं गट कच्या ऐवजी गट ड असं दिलेलं आहे, ते जाऊ द्या. पण याच्यामध्ये पण पी डी एफमध्ये पण बघा वेटिंग लिस्ट नाव दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर रिमार्कमध्ये बघा सिलेक्शन जरी झालं असलं तरी ते सगळ्यांचे सगळ्या नावाबरोबर waiting list waiting list waiting list असं दिलेलं आहे. ठीक आहे, हे पण मेन प्रॉब्लेम नाही आहे. मेन प्रॉब्लेम हा आहे कॅन्डिडेट्सचा की एकाच कॅन्डिडेट्सचं मल्टिपल नाव आहे. ठीक आहे, एकाच कॅन्डिडेटचं मल्टिपल ठिकाणी नाव आहे. सेम कॅन्डिडेट, एकच कॅन्डिडेट आहे, जो एक एक्झाम्पल पकडू ओपनमध्ये पण आहे, समजा तो ओ बी सीचा कॅन्डिडेट आहे, त्याने ओ बी सीमधून फॉर्म भरला होता, त्याचं नाव ओ बी सीमध्ये पण आहे आणि तोच समजा पार्ट टाईमच्या मेरिटमध्ये पण बसत असेल तर पार्ट टाईममध्ये पण आहे. पण एकच कॅन्डिडेट तीन ठिकाणी तर असू शकणार नाही. तर एकाच कॅन्डिडेटचं त्यांनी तीन ठिकाणी नाव टाकलं, त्याच्यामुळं काय होतं, एक कॅन्डिडेट एकाच ठिकाणी राहील, समजा तो ओपनमध्ये गेला, पण त्याने विनाकारण ओ बी सी आणि पार्ट टाईमची जागा अडकून ठेवलेली आहे एकाच कॅन्डिडेटचं तीन ठिकाणी नाव गेल्यामुळे. तर हे चुकीचं आहे. चुकीचं म्हणण्यापेक्षा यांनी हे टाकण्याची गरज नाही. ठीक आहे, ती कॉमन गोष्ट आहे, ते सर्वांना समजतं की कास्ट ब समजा एक कास्टमध्ये जर कॅन्डिडेट आहे त्याला मार्क जे असते तो ओपनमध्ये जाईल. ठीक आहे, हे कॉमन गोष्ट आहे, सर्वांना कळतं आहे. तर आता समजा कास्टमधून ओपनमध्ये गेला तर त्याचं नाव क्लिअरली त्यांनी ओपनमध्ये टाकायला पाहिजे होतं. त्यांनी कास्टमध्ये पण बसतं म्हणून कास्टमध्ये पण नाव टाकलं आहे, ओपनमध्ये पण नाव टाकलं आहे, पार्ट टाईममध्ये बसत असेल तर तिकडं पण टाकलं आहे. तर एकाच कॅन्डिडेटचं मल्टिपल ठिकाणी नाव टाकून खूप सारा गोंधळ क्रिएट केलेला आहे डी एच एसने. ठीक आहे, तर असा गोंधळ क्रिएट झालेला आहे, ज्याच्यामुळं खूप सारे कॅन्डिडेट्सला डाऊट्स आहेत. आता ही यादी चुकीची आहे का, तर चुकीची म्हणण्यापेक्षा त्यांनी लावली चुकीची आहे, अशी लावायला नाही पाहिजे होते. याच्यामध्ये हे जे कॅन्डिडेट्स आहेत यांचं सिलेक्शन चुकीच्या पद्धतीनं झाले असा मिनिंग नाही याचा. पण याचा मिनिंग काय की आता बघा, एक कॅन्डिडेट आहे जो कास्टमध्ये आहे, आत्ता त्याचं नाव कास्टमध्ये पण आहे, ओपनमध्ये पण आहे, ठीक आहे, किंवा पार्ट टाईममध्ये पण आहे अगेन्स्टमध्ये, ठीक आहे. एक एक एक्झाम्पल घेतो आपण. आता हाच कास्टचा कॅन्डिडेट जर ओपनमध्ये गेला, ठीक आहे, तर त्याचं नाव ओपनमध्ये गेल्यास इथे कास्टमध्ये दुसरा जो कोणी कास्टचा कॅन्डिडेट होता तो घेतला पाहिजे होता, पण त्यांनी इथं पण त्याचं नाव ठेवले, पार्ट टाईममध्ये पण इथं नाव ठेवले. आता ह्या दोन जागा विनाकारण अडकून बसल्या. आता याच्यासाठी त्यांना काय करावं लागणार, परत नेक्स्ट लिस्ट लावावी लागणार, ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये असं होईल की टाईम ड्युरेशन संपून जाईल, परत ते शेवटी डी डी एच एस काय बोलणार की एक वर्ष झालं, एक्झामचा टाईम पिरियड संपला. नंतर ज्या शेवटी शेवटी कसं होतं, ज्या first list, second list, third list, ते असं नाही एक ना एक जागा भरेपर्यंत ते सर्व लिस्ट लावतच राहतील किती. ते शेवटी शेवटी काय होणार, शेवटच्या एक दोन लिस्टला ते काय करणार की हां जागा ज्या काय शिल्लक राहिल्यात ते आता टाईम ड्युरेशन संपला, एक वर्ष झालं, ते आता नेक्स्ट भरतीमध्ये ॲड करू, ते असंही होऊ शकतं. तर ह्याच्यामध्ये कॅन्डिडेट्सचं खूप नुकसान होणार आहे, कारण ह्यांनी विनाकारण हे टाईम ह्याच्यामध्ये खूप जाईल या प्रोसेसमध्ये, ठीक आहे. तर यादी चुकीची आहे असं म्हणणार नाही मी, पण ह्यांनी लावली चुकीची हे असं नाही लावायला पाहिजे होतं, एकाच कॅन्डिडेटचं इतके ठिकाणी नाव नाही द्यायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर नेक्स्ट आता ह्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन राहील की तुम्ही जिथे जिथे आहे तुम्ही लोकला तुमच्या जवळचे जे डी डी ऑफिस आहे त्या डी डी ऑफिसला जा, त्यांना जाऊन बोला. बोलण्यापेक्षा मी सांगेन की तुम्ही सर्वांनी जे पण डी डी ऑफिसला जाऊन व्हिजिट करताल प्रत्येकानं तोंडी कोणीच बोलू नका, तुम्ही ॲप्लिकेशन द्या रिटर्नमध्ये, ठीक आहे, आणि त्याची ओ सी घ्या, तुमच्याकडे रिसिव्ड घ्या. तोंडी बोलण्याला तुमच्या काही अर्थ नाही, मी पहिल्यापासून सांगतोय क्लिअरली की तुमच्या तोंडी बोलण्याला काही अर्थ नाही. तिथं जाऊन तुम्हाला त्यांनी काय उत्तर दिलं, तुम्ही काय बोलले त्याला काही नाही. तुम्ही जाताय ना, एक कागद घेऊन जा ना, एक इन्वर्ट करा फक्त कागद तिथे तुमचं जे काय म्हणणं रिटर्नमध्ये. तर हे तुम्ही जाऊन जर तिथे बोलले तर मे बी हे यादी चेंज करतील किंवा रिवाईज करतील. आता हे सर्व चेंज करतील असं नाही, आता उद्यापासून डी व्ही पण चालू होत आहे काही डिव्हिजनचं नागपूरचं वगैरे, तर सर्वांचं होईल असं नाही, पण इथून पुढल्या जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी पण, आणि प्लस ज्यांचं उद्यापासून डी व्ही होणार आहे, आता हे ज्या जागा त्यांनी डबल डबल जागा जिथं अडकलेल्या आहेत कॅन्डिडेट्सचं डबल दोन ठिकाणी तीन ठिकाणी नाव आल्यामुळं, तर त्यांना पण पुढे बेनिफिट होईल. नेक्स्ट लिस्ट लावण्यामध्ये ह्याच्यामध्ये खूप जास्त टाईम जाईल. अशा जर असं जर प्रत्येक लिस्टमध्ये एकाच कॅन्डिडेटचं मल्टिपल ठिकाणी नाव टाकलं तर अशा खूप लिस्ट लागतील, खूप याद्या लागतील, तर याच्यामध्ये वर्ष निघून जाईल आणि ते परत शेवटी शेवटी ते रद्द करून टाकतील की हां टाईम ड्युरेशन संपला, ज्या जागा राहिल्या ते नेक्स्ट भरतीमध्ये, असं पण होऊ शकतं, ठीक आहे, होईलच असं नाही, होऊ शकतं. तर बेटर राहील की तुम्ही डी डी ऑफिसला जाऊन भेटा, तिथे जाऊन त्यांना निवेदन द्या, पण रिटर्नमध्ये, ठीक आहे, जे बोलायचं तुम्ही ते रिटर्नमध्ये बोला.
ठीक आहे, तुम्ही जाऊन तिथं सर असं तसं म्हणलं तुम्ही, तुम्हाला कोणी इतकं, ठीक आहे, तुम्हाला एक्सपिरियन्स आलाच असेल इतके दिवसात जे कोणी डी ऑफिसला गेले तुम्हाला उडवाउडवी उडवाउडवीची उत्तरं मिळतील. तर थोडं कधी ॲग्रेसिव्ह मोडमध्ये पण गेलं पाहिजे, थोडं जा बोला, ॲग्रेसिव्ह बोललं तरी हरकत नाही, कारण हा जितका गोंधळ चालू आहे तर कधी कधी आपल्या हक्कासाठी तुम्हाला थोडं बोलावं पण लागेल ॲग्रेसिव्हली. आणि रिटर्नमध्ये द्या, जे बोलताय तुम्ही तोंडी बोला पण ते रिटर्नमध्ये द्या. ठीक आहे, ॲप्लिकेशन द्या प्रत्येक ठिकाणी, तुमच्या त्या तोंडी बोलण्याला तिथे काही प्रूफ नाही, तुम्ही रिटर्नमध्ये ॲप्लिकेशन द्या जिथे जाताल डी डी ऑफिसला तिथे जाऊन. त्याच्यानंतर काही लिस्टमध्ये चेंजेस पण झालेले, काही कॅन्डिडेट्स मला सांगितलं सांगितले की सर चेंजेस झालेले आहेत. तर मी हे मी आधीही सांगितलं तुम्हाला, ज्यावेळेस वेटिंग लिस्ट आली होती फर्स्ट सिलेक्शन लिस्टला, त्याच्यानंतर वेटिंग लिस्टमध्ये जिथे जिथे नाव टाकलं होतं त्यावेळेस पण मी सांगितलं होतं तुम्हाला की तुमचं नाव वेटिंग लिस्टला कुठं टाकलं आहे हे बघू नका, हे सर्व चेंज होईल, नंतर सेकंड लिस्टला हे सर्व चेंज होईल. मी त्यावेळेसपासून सांगत होतो तुम्हाला की सर्व चेंज होणार. त्याचं रिझन हे की समजा एक एक्झाम्पल पकडा तुम्ही की तुम्ही ओपन कॅन्डिडेट आहे, एक ओपन कॅन्डिडेट सॉरी हां ओपन नाही, समजा कास्टचा कॅन्डिडेट आहे. ठीक आहे, एक एक्झाम्पल पकडू आपण, एस सी कॅटेगरीचा कॅन्डिडेट आहे, एक एक्झाम्पल पकडू आपण. ठीक आहे, त्याला फर्स्ट लिस्टमध्ये समजा त्याला वेटिंगला ठेवलं होतं ओपनमध्ये, एक्झाम्पल समजा ओपनमध्ये तो कॅन्डिडेट वेटिंग लिस्टला होता, त्याने अप्लाय तर एस सी कॅटेगरीमधून केलं होतं पण त्याचं नाव वेटिंग लिस्टला कुठं आलं होतं, ओपनमध्ये आलं होतं समजा. ठीक आहे, फर्स्ट लिस्टमध्ये. आता वेटिंग लिस्टचा अर्थ काय की सिलेक्टेड कॅन्डिडेट कोणी तर आहेत त्याच्यावर, ठीक आहे, हा वेटिंगला आहे. समजा जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत ते सर्वला सर्व कॅन्डिडेट जॉईन झाले, ओपनचे सर्व कॅन्डिडेट जॉईन झाले. हा जो वेटिंगवाला कॅन्डिडेट होता ज्याला ओपनमध्ये वेटिंगला टाकलं होतं, जर ओपनचे सर्व कॅन्डिडेट जॉईन झाले तर तो परत त्याच्या त्याच्या कॅटेगरीमध्ये येणारच ना, त्याने कॅटेगरीमधून फॉर्म भरला तो त्याच्या त्याच्या कॅटेगरीमध्ये परत येणारच. त्याला ओपनमध्ये जरी वेटिंगला ठेवलं असेल पण समजा ओपनचे सर्व कॅन्डिडेट जॉईन झाले तो परत तुमच्या कॅटेगरीमध्ये येणारच. आणि जो एस सी कॅटेगरीमध्ये समजा एक नंबरला वेटिंगला होता तो खाली सरकणार, दोन नंबरला जाणार. ठीक आहे, असं पण होऊ शकतं. किंवा समजा सेम एखादा एस सी कॅटेगरीमध्ये आहे कोणी एक नंबरला वेटिंगला, ठीक आहे, आणि एस सीमध्येच एखादा कॅन्डिडेट आहे जो पार्ट टाईममध्ये आहे वेटिंगला, ठीक आहे, एक्झाम्पल पार्ट टाईममध्ये वेटिंगला एक नंबरला आहे, किंवा पार्ट टाईममध्ये वेटिंगला म्हणण्यापेक्षा समजा स्पोर्ट्सला घ्या. ठीक आहे, एस सी हा एक कॅन्डिडेट वेटिंगला आहे, हा एस सी मध्ये स्पोर्ट पर्सन एस स्पोर्ट पर्सनमध्ये एक नंबरला वेटिंगला कॅन्डिडेट आहे. आता या कॅन्डिडेट्सला जर मार्क्स असतील समजा एकशे वीस, ठीक आहे, आणि या कॅन्डिडेटला असतील मार्क्स एकशे तीस, ठीक आहे. आता एस सी स्पोर्ट पर्सनमध्ये अगेन्स्टमध्ये आहे तो, वेटिंगला आहे तो ऑलरेडी. ठीक आहे. हे दोन्ही कॅटिंग कॅन्डिडेट समजा वेटिंगला आहेत. आता ह्याच्या पुढला जो कॅन्डिडेट आहे अगेन्स्टमधला, त्याने जर जॉईन केलं तर ह्याचा अर्थ असा थोडीच आहे की ह्याला इकडं स्पोर्ट्स पर्सनमध्ये वेटिंगला ठेवलं होतं त्याच्यामुळे हा परत कॅटेगरीत येणारच नाही. तसं जर बघायला गेलं ह्याला एकशे तीस मार्क आहेत, तो वेटिंग लिस्टला जरी असला एस सी कॅटेगरीतून याने पण अप्लाय केले आणि हा कॅन्डिडेट जरी एक नंबरला वेटिंगला असणार पण हा एकशे तीसवाला इथे याच्यावर येणार. ठीक आहे, इथे याच्यावर एकशे तीसला येणार आणि हा कॅन्डिडेट खाली सरकणार, वेटिंगला जाणार. त्याच्यामुळं मी आधीही सांगितलं होतं तुम्हाला की ते खूप साऱ्या कॅन्डिडेटचं डाऊट होतं की सर आम्हाला वेटिंग लिस्टमध्ये इकडे टाकलं, तिकडे टाकलं, स्पोर्ट्समध्ये टाकलं, पार्ट टाईममध्ये टाकलं. मी प्रत्येकाला ते सांगत होतो काहीच फरक पडणार नाही त्याने. तुम्ही कुठं वेटिंगला आहेत, काय वेटिंगला आहेत, काहीच फरक पडणार नाहीत. तुम्ही सर्वजण वेटिंगलाच आहेत. ज्यावेळेस सेकंड लिस्ट सिलेक्शन लागेल त्यावेळेस ते मेरिटप्रमाणेच होईल, त्यावेळेस सर्व चेंज होईल. तुम्ही वेटिंगला कुठं आहे त्याच्याने काय फरक पडणार आहे. ठीक आहे, तर हा मी त्यावेळेस पण डाऊट क्लिअर केला होता, आत्ता परत क्लिअर करतो आहे. त्याच्यानंतर आता राहिलं कुठलं, फक्त बाकीचे सर्व डिव्हिजनच्या आता याद्या लागतील. ठीक आहे, दोन डिव्हिजन नागपूर लातूर लागलेले आहेत. ठीक आहे, नागपूर आणि लातूर लागलेलं आहे. ऑदर डिव्हिजनच्या पण लागतील, एक दोन दिवसात सर्वच लागतील, कारण त्यांनी आधी सांगितलं होतं दहा ते बावीसपर्यंत. ठीक आहे, बावीसपर्यंत ते सर्व प्रोसेस कंप्लीट करायची आहे त्यांना. तर लवकरच सर्व याद्या लागतील. ठीक आहे, तर आता पुढे पण ज्या याद्या लागणार आहेत, ज्या लिस्ट लागणार आहेत त्याच्यामध्ये पण असा गोंधळ होऊ नये म्हणून तुम्ही जितकं पॉसिबल आहे तितक्या कॅन्डिडेट्सनी जाऊन डी डी ऑफिसला, डायरेक्टर ऑफिसला, पुणेला किंवा तुमचे जे जवळचं जे कोणतं डायरेक्टर ऑफिस असेल, डी डी ऑफिस असेल तिथे जाऊन व्हिजिट करा, त्यांना रिटर्नमध्ये ॲप्लिकेशन द्या आणि पुढे जे काही लिस्ट लावणार आहे तर त्याच्यामध्ये बेटर राहील, त्याच्यामुळे चेंजेस होऊ शकतात, रिवाईज यादी लागू शकते जर तुम्ही जाऊन तिथे एफर्ट प्रयत्न केले तर. त्याच्यामध्ये बेनिफिट कॅन्डिडेट्सचा तुमचाच आहे, कारण याच्यामध्ये एकाच कॅन्डिडेटमुळे खूप साऱ्या जागा अडकून पडल्या आहेत. एका इतकं खेळत नाही बसणार ते डी एच एसवाले, एक दोन याद्या लावतील, त्याच्यानंतर राहिलेल्या जागा नेक्स्ट भरतील म्हणतील आणि जागा अशाच राहून जातील. तर त्याच्यामुळे बेटर राहील की तुम्ही जाऊन डी डी ऑफिसला बोललेलं. फक्त आता याच्यामध्ये नाशिक, ठाणे आणि मुंबई त्यांनी आधी सांगितलं होतं, नाशिक, ठाणे आणि मुंबई या तीन ठिकाणचं फक्त आचारसंहिता असल्यामुळे त्यांचं आत्ताच नाही लागणार, आत्ताच त्यांची प्रोसेस होणार नाही, यांना वेळ लागेल. पण तुम्ही पण आत्ताच प्रयत्न केले तर तुमच्या डिव्हिजनच्या याद्या रिवाईज होऊन किंवा प्रॉपर वेनं लागतील. ठीक आहे, तर बेटर राहील सर्वांनी डी डी ऑफिसला जाऊन भेटा आणि रिटर्नमध्ये ॲप्लिकेशन द्या. तर सर्वांना मी तेच सांगतो, कालपासून मी कॉलवर सर्वांना तेच सांगतो आहे, पण सर्वांना कॉलवर इतक्यांना आन्सर देणं पॉसिबल होत नव्हतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ म्हणून एक्सप्लेन करतो आहे. तर बेटर राहील उद्यापासून तुम्ही सर्वांनी लवकरात लवकर डी डी ऑफिसला जाऊन भेट द्या आणि हे याद्या प्रॉपर लावायला तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करा. ठीक आहे, तर याच्या व्यतिरिक्त काही डाऊट्स असतील, काही असेल तर मी ग्रुपमध्ये विचारू शकता किंवा मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता, मी डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स देईन.